Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
फडणवीस साहेब म्हटले की माझ्याकडे गाडीवर पुरावे, माझा अभ्यास झालेला आहे, मी वकील आहे. मग आता आमचं म्हणणं आहे तुम्ही तुमची बुद्धिपणाला लावा ना, तुम्हाला तुमच्याकडनं होतं तुम्ही करा, केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवता तो पाठवा, राष्ट्रपतींकडे पाठवा, राष्ट्रपतींकडे पाठवा, काय करायचं ते करा, द्या ना आमचं आरक्षण, करा ना आमच्या लेकराबाळांचं कल्याण, करा ना धनगरांच्या उपकाराची परतफेड. इतर समाजाला कसं देता?
पण तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय का, बघा हाके तर आंदोलन करतात ओबीसीचं आरक्षण वाचावं म्हणून, ते म्हणतात की मराठा समाजाला घेऊ नका, तुम्ही आंदोलन करताय आम्हाला आमचा हक्क द्या, आम्हाला काय ट्रायबल्समध्ये टाका म्हणून.
हा हा हा
मला मला हे कळत नाही की हाके पण त्या समुदायात येतात, तुम्ही पण त्या समुदायात येता, त्यांचं आंदोलन ते पण तुमच्याच आजूबाजूला कुठेतरी आंदोलन करत असतात, ते मराठवाड्यातच फिरत असतात तिथे, तर ते आंदोलन करतात की बघा आम्हाला काय मराठा समुदायाला वाटेकरी करू नका ओबीसीमध्ये, आणि ते म्हणतात की आमचा हक्क अधिकार जो आहे तो अबाधित राहिला पाहिजे.
हा
आता ते म्हणतात ओबीसी म्हणून आमचा हक्क अबाधित राहिला पाहिजे, तुम्ही म्हणताय की आमचा ट्रायबल म्हणून हक्क अबाधित राहिला पाहिजे. ते अशी मागणी करत नाहीयेत, तुम्ही अशी मागणी करताय.
नाही, laxman hake सरांनी पण धनगर समाजाच्या आंदोलन आरक्षणासाठी आंदोलन केलेलं आहे. पण आता ते ओबीसीचा लढा लढतात. मी सुद्धा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. आम्ही सुद्धा, माझं ते म्हणणं होतं ना, मी सुद्धा त्याच होतो की ओबीसीच्या साडेतीनशे जाती सत्तावीस टक्के आरक्षण, हे छोटंसं घर आहे, या घरामध्ये अजून जर तुम्ही म्हणजे एक बस आहे मोडकी, त्याच्यामध्ये कसे तरी पन्नास प्रवासी प्रवास करू राहिले ऑलरेडी, आणि त्या बसमध्ये अजून दहा वीस तुम्ही जर चांगले पैलवान आणून बसवले, त्या बसची परिस्थिती काय होईल? मग हे मी तेच आता परत तोच मुद्दा येतो की पालक म्हणून फडणवीस साहेबांचं काम आहे. आज फडणवीस साहेब म्हणतात आमचा डी एन ए ओबीसीचा आहे, तुम्हाला धक्का लागणार नाही. तिकडं manoj jarnage patil म्हणतात की आम्हाला जी आर मिळाला, आम्हाला दिसतंय. हाके सर म्हणतात ओबीसीवर अन्याय झाला. काही मराठा समाज म्हणतात की आमची फसवणूक झाली, ओबीसी म्हणते आमची फसवणूक झाली, आणि इकडं फडणवीस म्हणतात की ओबीसीला धक्का लागत नाही, आमचा डीएनए चाललंय काय? फडणवीस साहेबांनी या सगळ्यांना समोरासमोर बसवावं. हे समोर समाज एक, मी गावगाड्यात जे समाज एकमेकासमोर आले, समाजाचं जे आज वितुष्ट झालंय गावगाड्यामध्ये, संबंध प्रचंड दुरावले, मानसिक एकमेकांच्या तणाव म्हणजे तणाव निर्माण झाले, मानसिकता खराब झाल्या, हे काम कोणाचं आहे?
कोणाचं?
फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे पालक म्हणून की काय नेमकं आहे वास्तव आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी सांगतो साहेब, जर खरंच अशी परिस्थिती आहे ना, हे बा कायदा काय आहे कुणासाठी? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, हे लोकांच्या फायद्याचं. कायदा काय आहे, चांगला आहे वाईट आहे, हा काळानुसार बदल हा सृष्टीचा नियम आहे. ते पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा बाबासाहेबांनी घालून दिलेली नाहीये. बरं, तमिळनाडू सारख्या राज्यात आज पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे पहिलेच बावन्न टक्के, तुम्ही दहा टक्के ई डब्ल्यू एस दिलं, कोणी मागितलं साहेब देशामध्ये? आज समजा मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे, तिकडं पटेल उतरले, जाट उतरले, इकडे रेड्डी उतरले, धनगर उतरतात रस्त्यावर. ई डब्ल्यू एस कोण मागितलं साहेब देशामध्ये? किती मोर्चे झाले, किती आंदोलन झाले, कोण निवेदन दिलं ऐकलं का आपण? ते कसं दिलं तुम्ही संसदेत कायदा करून? एस सी बी सी कसं दिलं? पन्नास टक्क्याच्या वर गेलंच नाही तसं पाहिलं तर. मग तुम्ही ही मर्यादा तोडा पन्नास टक्क्याची आणि देऊन टाका. जे त्याचं मी जे सांगत होतो की एका बा आईबापाला जर चार लेकरं असतील, सत्तेचा समसमान वाटा झाला पाहिजे, प्रॉपर्टीचा समसमान वाटा झाला पाहिजे. समसमान कुठे आहे? आज धनगर समाज जो महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा आहे, दोन नंबरचे खासदार आहेत का? दोन नंबरचे आमदार आहेत का? दोन नंबरचे collector, S P, tehsildar, P S I, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, दोन नंबरचे डॉक्टर, इंजिनियर आहेत का? मग आमचं काय इथं? आम्ही फक्त मतं द्यायचे, आम्ही फक्त लोकांच्या गुलामगिऱ्या चाकऱ्या करायच्या, हा आमचा अन्याय नाही का? दोन नंबरचा समाज म्हणतो साहेब आपण. आमचा दुर्दैवानं एक खासदार या राज्यात झाला नाही. एक रखमाजी गावडे म्हणून एक खासदार आहेत जे बीडचे, म्हणजे आम्ही पाहिले नाही पण इतिहासात नोंद आहे म्हणून माझ्यासारख्याला माहिती आहे.
आता या क्षणाला एक पण खासदार नाही.
तुम्ही जर सामान्य धनगराला विचारलं धनगराचा खासदार, एकही खासदार धनगराचा झाला नाही. आज आमचे खासदार किती पाहिजे, आमदार किती पाहिजे, कलेक्टर किती पाहिजे, एस पी, हे असे बोटावर मोजून सापडत नाही साहेब एस पी कलेक्टर. हा अन्याय नाही का?
ते म्हणतात की तुम्हाला ज्या काही सुविधा काय आदिवासींना ज्या मिळतात त्या सगळ्या सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा
त्यामुळं कागदोपत्री जरी तुम्हाला काय आदिवासी म्हणून मान्यता सरकारने दिली नसली तरी सुविधा योजना या माध्यमातून आम्ही तुम्हाला अपलिफ्ट कर किंवा एका प्रकारे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
नाही, त्याचं आम्ही स्वागत केलं साहेब. खरं म्हणजे योजना आम्ही मागत नाही, पण ठीक आहे, सरकारची भावना आहे, सरकारला वाटतंय आम्ही देत दिलं पाहिजे, देतो, तर तोपर्यंत काहीतरी उपाययोजना करा, हरकत नाही.
हम्म
पण कुठं अंमलात आली साहेब? आज ज्या सरकारनं जे धनगरांना ते जे आदिवासींना ते धनगरांना, याचं एक छोटंसं उदाहरण मी आपल्याला देतो. या योजनेच्या अंतर्गत विभागीय स्तरावर एक वसतिगृह विद्यार्थी आणि मुला मुलींसाठीचं योजना त्यांनी जी आर काढला. आमचं म्हणणं आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी पाहिजे, त्यांनी विभागीय स्तरावर आणला. आज महाराष्ट्रामध्ये एकही वसतिगृह त्या योजनेअंतर्गत चालू नाही, एक पण चालू नाही.
एक पण नाही.
बरं, त्याच्या पलीकडं बरं याची काही प्रोसेस, नाशिकला फक्त एक ठिकाणी काम चालू आहे, त्याला जागा दिली, बाकी एकाही ठिकाणी साधी जागा या वसतिगृहाला दिली नाही शासनानं. सहा वर्ष झाले जी आर काढून, सहा वर्ष झाले कायदा करून, तुम्ही जागा आमच्या वसतिगृहाला दिली नाही. कधी देणार, बांधणार कधी? शेळी मेंढी विकास महामंडळ आहे. आज तुम्ही आदिवासींचं तुम्ही बजेट काढा साहेब, एकोणावीस नंतर या योजना दिल्या, या सहा वर्षामध्ये आदिवासींचा निधी कमीत कमी पंचवीस तीस हजार कोटी आला असेल. सात टक्के आदिवासींना पंचवीस तीस हजार कोटी, मला एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही, पंचवीस तीस हजार कोटी निधी आला असेल साहेब. पंधरा टक्के धनगर या राज्यामध्ये एक हजार कोटी सुद्धा या पाच वर्षात मिळालेले नाही. म्हणजे पंधरा टक्के समाजाला तुम्ही एक हजार कोटी देत नाही आणि सात टक्के दुःख नाही, आदिवासींना पन्नास हजार कोटी द्या, ते बिचारे ते मागासलेले आहेत, आम्हाला त्याच्याबद्दल दुःख नाही. पण तुलना जर करायची तर सात टक्के लोकांना तुम्ही पंचवीस हजार कोटी देता आणि पंधरा टक्के लोकांना एक हजार कोटी सुद्धा नाही. हा अन्याय नाही का? हा दुजा भाव नाही का? ह्या अन्यायाविषयी कोण बोलायचं? म्हणून आता आमच्या सारख्या तरुणांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलाय की सरकार नुसतं फसवतच नाही तर महाफसवणूक करतंय.
तुम्ही जे बोलताय ते तुमचे बाकीचे जे प्रतिनिधी आहेत, आता धनगर कम्युनिटीचे नेते म्हणून जर कोणी प्रसिद्ध असतील महाराष्ट्रात तर एकतर गोपीचंद पडळकर आहेत, ज्यांना भाजपनं मान्यता दिली आहे, ते आमदार आहेत. त्याच्यानंतर प्राध्यापक laxman hake आहेत आणि तुम्ही आहात. गोपीचंद पडळकर एकीकडे हिंदुत्वाचा गजर करतायत, ठीक आहे, हाके सर ओबीसींचा गजर करतायत किंवा ओबीसींच्या लढा लढतायत, आणि तुम्ही धनगरांना काय आमचा अधिकार द्या आरक्षणाचा, ट्रायबल आरक्षणाचा, त्याचा लढा लढताय.
हा
ही एक वाक्यता का नाही?
साहेब, आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, प्रत्येकाच्या विचारधारा, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. ज्याला जे समजतं ते ते तसं करतात. मी मला माहीत आहे की हिंदू मुसलमान करून धनगरांचे प्रश्न सुटणार नाहीत. जर हिंदू मुसलमानांचे प्रश्न करून हिंदू मुसलमानांना शिव्या देऊन जर माझा प्रश्न सुटला असता तर मी उद्यापासून ते करायला तयार आहे. मी ओबीसी मराठा करून जर आमचा प्रश्न सुटणार असेल तर मी उद्यापासून त्या लढ्यात आहे. मी होतो ना त्या लढ्यात ऑलरेडी, मी सोडला, फायदा नाही ना साहेब. मराठा ओबीसी करून माझा प्रश्न सुटणार नाहीये. आमच्या लेकराबाळांचं वाटोळ झालंय. आमचे लेकरबाळा आज साहेब जन्म कुठं होतं, मृत्यू कुठं होतं माहित नाही साहेब. लग्न नाशिकच्या माणसाचं लग्न आमच्या जाफराबादच्या जंगलामध्ये होतं. नाशिकचा माणूस आमच्या परभणीच्या जंगलामध्ये मरतो, त्याचे दाखले नाहीत साहेब, रजिस्टरला कुठंच नोंदी नाही आहेत. म्हणजे ते जे मागे N R C C A जे कायदे काढले साहेब, तर मी स्वतः विरोध केला त्या कायद्याला की तुम्ही ते मुसलमानांच्या नावानं आम्हाला घाबरू नका. अरे आमच्या धनगरांचा रेकॉर्ड नाहीये, आधार कार्ड नाही आहेत, धनगरांचे कुठून दाखले आणणार तुम्ही, कुठले कागदपत्र आणणार? अरे जन्माच्याच नोंदी नाही, मृत्यूच्याच नोंदी नाही, आमच्या लेकरांचं वाटोळ होतंय. म्हणून मला कळतंय की माझा प्रश्न काय आहे, एस टीचा, मी त्याच्यासाठी भांडतोय. आता ज्याला जे दिसतंय सुचतंय त्यांना ती विचारधारा तिकडे द्यायचे काय फायदे असतील ते करतील. मला जे दिसतंय म्हणून मी धनगराच्या माझ्या लेकरांना म्हणतोय ना, माझ्या तरुणांना म्हणतोय की तुम्हाला जर वाटत असेल की मी योग्य लढा लढतोय, तुम्ही मला साथ द्या. ते तुम्ही पाहिलं चोवीस तारखेला मोर्चामध्ये साहेब, चोवीस तारखेचा मोर्चा आमच्या जालना जिल्ह्याच्या इतिहासातला सगळे रेकॉर्ड मोडणारा झाला. महाराष्ट्रातले सगळे रेकॉर्ड मोडले, देश हादरला. देशातल्या प्रत्येक राज्यात साहेब महाराष्ट्र में जालना में क्रांति हुई, हमारे बिहार में होनी चाहिए, जालना में दीपक भाई ने क्रांति किया, राजस्थान में होनी चाहिए. हे व्हिडिओ पुऱ्या देशात चालू आहेत साहेब. काय नियोजन होतं आमचं? झिरो साहेब. एक टक्का सुद्धा आम्ही काम केलं नाही, एक रुपया कोणाला दिलं नाही आणि कल्पना करू शकत नाही असा मोर्चा झाला साहेब. कारण समाजानं पाहिलं, समाजाला आता कळायला लागलंय.